नमस्कार, आपले सर्वांचे स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये. शिक्षक क्षमता व वृद्धीकरण प्रशिक्षण 2.0, दिनांक 11 फेब्रुवारी 2025 ते 15 फेब्रुवारी 2025. प्रशिक्षणाच्या दुसऱ्या दिवशी सन्माननीय कमळकर साहेब यांची प्रशिक्षण वर्गाला भेट. श्री तावडे सर यांनी राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020, क्षमता आधारित मूल्यमापन, मूल्यांकन याचे फायदे, समग्र प्रगतीपत्रक समजावून सांगितले. श्री गंगावणे सर यांनी क्षमता आधारित अध्यापन प्रक्रिया स्वॅप आराखडा समजावून सांगितला आणि यातील सर्व क्षेत्र, उपक्षेत्र याचबरोबर परिशिष्ट समजावले. श्री चव्हाण सर यांनी महाराष्ट्र राज्य शैक्षणिक आराखड्यातील तत्त्वे स्पष्ट केली, क्षमता आधारित प्रश्नप्रकार समजावून सांगितले, प्रश्ननिर्मितीचे गटकार्य करून घेतले, शाळा गुणवत्ता मूल्यांकन व शाश्वत आराखडा स्पष्ट केला आणि खूप छान पद्धतीने प्रशिक्षण दिले. श्री प्रवीण खरात सर यांनी राज्य अभ्यासक्रम आराखडा व शालेय शिक्षण विचारप्रवर्तक प्रश्न, मानवी विचार प्रक्रिया, क्षमता आधारित मूल्यमापनाची साधने, तंत्रे समजावून सांगितली. प्रत्येक दिवसाचे अहवाल वाचन केले गेले. प्रत्येक दिवसाची सुरुवात प्रार्थनेने केली गेली. प्रार्थनेसाठी प्रशिक्षणार्थी व सुलभक संगीत साथ करायचे. प्रशिक्षणार्थीच्या कृतीयुक्त सहभागाला या प्रशिक्षणाला महत्त्व होते. सर्व प्रशिक्षणार्थी लक्षपूर्वक प्रशिक्षण घेत होते. प्रशिक्षणार्थीने गटकार्य केलेलं होतं व गटकार्याचे सादरीकरणही केले होते. प्रशिक्षणार्थींच्या जेवण व नाश्त्याचीही सोय चांगली झालेली. प्रशिक्षणार्थींमध्ये असणारे केणी मॅडम लवकरच सेवानिवृत्त होत असल्यामुळे त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. प्रशिक्षणार्थींकडून मार्गदर्शकांना शुभेच्छा देण्यात आल्या. व्यवस्थापनामध्ये असणारे जालेंदर कांबळे सर व गुट्टे सर यांचंही या ठिकाणी सत्कार करण्यात आला. प्रशिक्षणार्थींनी आपले विचार यावेळी प्रकट केले. शिक्षणावर सुंदर अशी काव्यरचना करून त्याचं गायन केलं गेलं. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती संगीता राऊळ मॅडम यांनी केले, तर आभार प्रदर्शन श्री जालिंदर कदम सर यांनी केले. अशा पद्धतीने 5 दिवसाचे क्षमतावृद्धी प्रशिक्षण पार पडले गेले.